नऊवारी शिवायचे. हे असं डोकं मी कधी कोणी लावलेलं मला आठवत नाही आहे. त्यांनी मला विचारलं तुम्हाला कंटाळा येत नाही का, रोज रोज तेच करता. सांगली साताऱ्याकडून पण एक मला ऑर्डर आली होती, त्या बारा तेरा जणी आहेत. <coughs> व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हातामध्ये खिचडी आहे. आधीचा व्हिडिओ पाहिला असेल, मी आल्यावर बोलले होते तुम्हाला मी खिचडी लावला, तो व्हिडिओ पूर्ण केला आणि दुसऱ्या ज्या साड्या आल्या त्या साड्या दाखवायच्या होत्या. हां, तर ही कुठला तांदूळ आहे हो? हां, इंद्रायणी. आम्ही पुण्याला गेलो होतो त्यावेळेस आणलेलं आहे. त्याच्यामध्ये गाजर, परत काय काय टाकलं आहे, शिमला मिरची, दोडका, सगळ्या भाज्या आणि मूग टाकलं आहे, मोड आलेलं. तर अशी मस्त खिचडी केली. वाफ बघा दिसते का ह्याची वाफ. आता जेवून घेते, त्यानंतर ज्या साड्या आल्यात त्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे शिवण्यासाठी आणि कधी शिवणार आहे तेही सांगणार आहे. जेवण झालं आहे, म्हणजे आधी साड्या दाखवून घेते तुम्हाला, त्यानंतर मी चेंज करते. पण ही साडी खूप छान दिसायली आणि ट्रेनमध्ये मला सगळे असे बघत होते, टकामका टकामका बोलतात ना तसं नॅचरल आहे. असे कोणी तयार होऊन गेले ह्याच्यामध्ये, पण काय करणार आहे, कामाचा भाग असल्यामुळे. आणि नथ मी तिथं नंतर घातली. आता साडी दाखवते. जे नऊ साड्या होत्या त्यातली ही एक साडी आली. तर ही ब्राह्मणी शिवायचे. ब्राह्मणी काय शिवले, कसं शिवलं ते सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. तर ही जी साडी आहे, पहिले मी पुण्यावरून आले होते त्या दिवशी पूर्ण ओपन करून दाखवलेले आहे, त्यामुळं आत्ता मी ओपन करणार नाही आहे. तर बाकीचे आलेत साड्या मी तुम्हाला दाखवते. खास आजच्या ह्याच्यामध्ये नेहमी आपण दहावारीच्याच किंवा नऊवारीच्या नऊवाऱ्या शिवतो, सहावारीच्या लहान मुलींसाठी शिवतो, आपल्यासाठी बसतच नाही. तर आत्ता तुम्ही म्हणजे मी आले किती सोळाला आले, सतरा अठरा एकोणीस ज्या होत्या त्या चार चार बारा साड्या झाल्या. त्यानंतर आत्ता आज आहे एकोणीसची रात्र, आत्ता जे शूटिंग घेते, उद्या वीस तारीख आहे, मला एका ठिकाणी पण जायचं आहे आणि मला तीन साड्या रेडी करून द्यायच्या आहेत. एकवीसला त्यांचा कार्यक्रम आहे, त्यात ही पण आहे कारण ही मी त्यांना सांगितली होती. आणि त्याच्यानंतर दुसरी एक ही एक मी शिवलेली होती, ऑलरेडी तुम्ही पाहिलं होतं व्हिडिओमध्ये, पण त्यांना थोडंसं सीटमध्ये टाईट झालं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर तो जो कमरेचा हितला हे असतो बेल्ट, तो थोडासा मला मोठा करावा लागेल. मापं घेताना थोड्याशा चुकामुका म्हणजे चूक होऊ शकते, तर तसं ह्याच्यात झालेलं आहे. थोडंसं इतका जास्त प्रॉब्लेम नाही आला, पण मला आता ते डबल मेहनत पडेल कारण करावंच लागेल. मी शिवून दिलेली साडी आहे म्हणजे. आणि त्यानंतर ही एक आहे, एक मिनिट हा, मी दाखवते तुम्हाला. हे शालू पॅटर्नच आहे, मला वाटतं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. ह्याचं मी जे बिलिंग आहे ते मला काढायला सांगितलेलं आहे, कारण त्यांचे रेट काय आहेत ते थोडंसं अवघड पडतं त्यांना नंतर, म्हणजे ह्या ह्याच्याने रेट खूप असतात आणि डिस्काउंट किती काय विचारलं ते साडी माझ्याकडे नसतं मग सांगतात. तर ही साडी आहे, आता ओपनच करते. अबोली कलर आहे. अरे बापरे, मस्त आहे साडी, रेशमीमध्ये, म्हणजे सेमीमध्ये जे बनारसी येते ना त्यात आहे, पण मऊ आहे ही. तर ही साडी आपण ओपन करून बघूया कशी आहे, कारण आता मला कटिंग करायचंच आहे त्यामुळे मी ओपन करते. त्याचा ब्लाऊज I think त्याने काढलेला आहे. तर बघा किती सुंदर साडी आहे. थोडासा कॅमेरा आपण लांब घेऊया म्हणजे साड्या तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दिसतील. आणि मला ही साडी खूप छान दिसायला लागली. सगळ्या साड्या वाटतात ठेवूनच घ्यावं, तसं नाही चालणार. हा असा पदर आहे ह्याचा. त्यानंतर ही अशी अख्खी भरलेली आणि बनारसीमध्ये पण सूत जे आहे ना ते सिल्कमध्ये येतं. हे मला वाटतं ही महागातली साडी आहे, कारण ह्या साडीची क्वालिटीच सांगते. आणि ओव्हरऑल पूर्ण साडीला अशा बुट्ट्या आहेत मस्त. पण ह्याच्यात कलर का वेगळा दिसतो? हा रेड, हा सेड अबोली सेडमध्ये येतो, पण ह्याच्यामध्ये रेड दिसतोय. आधीच सांगते, हे तर प्लेन आहे, तो दिसतोय का बघूया थोडासा ह्या बाजूला. विथ ब्लाऊज असेल, कारण ह्या साड्या खूप अशा रिच दिसतात. हे बघा नाही कसा सेड दिसतोय. तर अरे थांबा, पाया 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 पायात पाया पाया त्या लागलेत सगळे ते कागद काढले ते. हे बघा लुक, खूप सुंदर दिसते ही साडी. आता मी त्यांना फोटो काढायला सांगते, पण ते फोटोही काढतील की नाही माहिती नाही, कारण कंटाळा येतात आज दोन हे करून. तर ही साडी अशी आहे ओव्हरऑल. तर हे झालं, ह्याचं थंबनेलमध्ये मी प्रयत्न करते फोटो करण्याचा. त्यावेळेस साड्या जी नऊवारी शिवायचे, हे असं डोकं मी कधी कोणी लावलेलं मला आठवत नाही आहे, पण रेखा आहे खाली माझी मैत्रीण, तिची भाची आहे. पार्लरचं तुम्ही रेखाला व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही बऱ्याचदा. ही बाकीच्या साड्या इथे काढून ठेवते मी इथे. आणि ही साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. सहावारी पेशवाईमध्ये चिंतामणी कलर आहे हा. एक मिनिट कॉल येतो, बघून येते. साड्या झाल्यात का आम्ही घ्यायला येतो, किंवा ब्लाऊज झालेत का, ड्रेसेस झालेत का, हेच असतं. तर ही साडी ही साडी सेम आहे, काहीही फरक नाही. सहावारी आहे, पेशवाई आहे, प्युअर पेशवाई आहे, कारण ह्या साड्यांचे रेट खूप हाय असतात. तर आता तिला काय झालं आहे, ह्या साड्या वापरण्यात येत नाहीत. तर ती बोलते की मला ह्या दोन्ही साड्यांचे मिळून एक नऊवारी शिवायचे. मी म्हणले कार्ड सेम आहे का, तर तुम्ही बघा कार्ड जे आहे इतका फरक नाही आहे. असे तुमच्याकडे दोन सेम साड्या असतील तर डोकं लावा. मला खूप हे वाटलं तिचं. तर ही साडी, ह्याचा पदर जो आहे तो असा आहे, ह्याचा पदर न वापरणार आहे. ह्याचं मी कसं वापरलं आहे काय केलं ते तुम्हाला साडी दाखवते. दोन्हीच मिक्स करून सेम कलर आहे, काहीही फरक नाही आहे. हे बघा ह्याच्यावरती हे वर्क आहे, ह्याच्यावरती वर्क नाही आहे. तर आपल्याकडे बऱ्याच अशा सावाऱ्या असतात, पण दोन्ही अगर सेम असतील, बॉर्डर साडी सगळीच अगर मिळती जुळती असेल तर तुम्ही ही आयडिया करू शकता. ही नवीन आयडिया आहे, कारण मी तिला बोलले पण, बोलते सहावारी दोन सहावारी देते ते मी, तुम्ही त्याचे शिवा.
म्हणजे ठीक आहे, सेमच आहे बोलली होती. आणि पेशवाई आहे, से-, सिल्क आहे. आपण बऱ्याचदा लग्न ह्या अशा साड्या कार्यक्रमाने लग्नातच वापरण्यात येतात, मग नंतर तेच तेच आपण घालत नाही, नवीन आले की नवीन घेतो. मग ह्या साड्या जुन्या ज्या आहेत त्या तशाच राहतात आणि वापरण्यात येत नाही. त्यामुळं मग होतं का नेमकं त्याचं की ठेवून ठेवून चिरतात किंवा जिथं घडी असते तिथं खराब होते. मग नवीन घेण्यापेक्षा ही साडी वापरण्यात येते, अशी आयडिया तुम्ही करू शकता. ही आहे. आणि दुसरी जी आहे मी ते तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. ही साडी जास्त वापरायची आहे, हे तुम्हाला दाखवते. हे बघा, बिडिंग केलेलं हे असं आहे. ओव्हरऑल ह्या साडीला इतके वर्क आहे खाली, हे बघा, हे असं वर्क आहे, हे असं आहे. साडी खूप सुंदर दिसते. मी तिला बोलले पण, अगं कशाला शिवतेस, सहावारी जास्त वापरण्यात येईल. बोलते नाही, मला नऊवारी शिवायचीच आहे. आणि हे पदराच्या बाजूला हे मशीन वर्क आहे, पॅच जे आहे ना हे मशीन वर्क आहे, खडा आहे, स्टोन आहे आणि हे असं आहे. तर लुक ह्याचा खूप छान दिसेल. हे बघा, मस्त दिसतो हा आहे, असं नाही की तो दिसणार नाही चांगला, खूप छान दिसेल. त्यामुळे पैसे वसूल असं होणार. आणि ही साडी बघा, हे अशी सुद्धा ह्याचं काठ मॅचिंगच आहे, त्यामुळे खूप छान दिसायला लागले. तर अशा साड्या असतील तर तुम्ही ह्याचे दोन्हीचे सहा वारीचे मिळून नऊवारी शिवणार आहे. ह्याच्यात कपडा राहणार आहे, त्यानंतर ती टॉप शिवणार आहे. स्वतःही तिला शिवायला येते की वन पीस शिवणार आहे, काय ते करणार आहे ते तिलाच माहिती. पण मला हे कट करायला खूप जीवावर येणार आहे, अशी साडी कट करायला मला खूप जीवावर येणार आहे. पण आता आली तर काय करू असं आहे. तर खूप सुंदर दिसते ही साडी, हे बघा मस्त वाटायला लागलेत दोन दोन साड्यांचे. तर ही आयडिया खूप छान आहे. तुमच्याकडे अशा सेम दोन साड्या असतील तर वापरण्यात येत नसतील तर तुम्ही त्याची नऊवारी शिवू शकता, किंवा अशा सहावाऱ्यांचे वन पीस, टॉप ह्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनचे करू शकता, जे शॉपमध्ये घ्यायला गेले की खूप महाग पडतं. आणि अशा साड्यांचं काय होतं, आपण वापरत नाही, ते आता वापरू तेव्हा घालू कधीतरी घालू असंच होतंय. पण शक्यतो होतच नाही, कारण नवीन ज्या साड्या असतात तेच आपण वापरतो, जुन्या तशाच ठेवतात. आणि सिल्कच्या असतील तर नक्की त्या खराब होऊ शकतात. वापरण्यात असतील तर ते चांगले असतात, तुम्ही जसं असं घडी करून ठेवता त्याच्यावर चीर पडते, पण वापरण्यात ड्रेस ते असतील तर चालतं. बऱ्याचदा मला विचारलं होतं की सिल्कच्या सा ड्रेसेस शिवले तर टिकत नाहीत, पटकन चिरतात असे, पण तुम्ही ती क्वालिटी ते म्हणजे त्या साडीची तिथं जिरपलेली आहे का, किंवा जिरपले म्हणजे विरघळलेली आहे का बघा, त्यानंतरच शिवायला द्या. आणि माझ्याकडे ज्या कोणाच्या साड्या येतात तेव्हा मी स्वतःही त्यांच्या साड्या पाहिल्याशिवाय शिवत नाही, कारण शिलाई वसूल व्हायलाच पाहिजे किती केलं तर. ज्या टिकतात मी त्याच्याच शिवते. तर अशा पद्धतीने ह्या साड्या आल्यात. नऊवारीच नऊवारी, मी गणपतीपासून फक्त नऊवाऱ्याच दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण तेच चालू आहेत. ब्लाउजेस पण आहेत, पण त्याचे व्हिडिओ शूट केलेत मी, एडिट करायला अजून वेळ नाही मिळाले, तेही तुम्हाला दाखवते. छान छान असे डिझाईन केलेले आहेत.
तर सहावारीपासून नऊवारी बनवणार आहे आणि कशा पद्धतीने कसं कोणतं पॅटर्न आहे ते तुम्हाला सविस्तर हा व्हिडिओ दाखवणार आहे. कारण पहिल्यांदा मी असं दोन्हीचे मिळून शिवते, कारण असं कधी कुणा कुणाचं माझ्याकडे आलंच नाही आहे असं, पण सेम नसतं. पण ह्याच्यामध्ये हे आहे की कलर सेम आहे, बॉर्डर पण सेम आहे, त्यामुळे चांगलं आहे. आणि राहिलेलं ती बोलली की ती टॉप किंवा वन पीस काहीतरी शिवणार आहे स्वतः, तर असे तुम्ही डोकं लावू शकता. आता मी तुम्हाला माझी शिलाईची थोडीशी रूम दाखवते. जे पिंक कलरच्या साड्या शिवले त्याचे जे काही कपडे राहिले ते त्यांना द्यायचे आहेत, कारण ते थोडंसं घेर आणि राहिलेला तुकडा त्यांनी सांगितला होता. तर चला मी तुम्हाला दाखवते आधी. सगळे काट आणि थोडेसे त्यांचे साईडचे राहिलेत, कारण ब्राह्मणीमध्ये जो क कटिंगचा आहे त्याच्यामध्ये थोडासा कपडा राहतो, तर हे सगळं द्यायचं आहे. आणि जी दुसरी मी तुम्हाला आधी साडी दाखवलेली ती मी साडी आणून ठेवली तर कटिंगला, कारण मला आता एक एक शिवायचंच आहे काही करून. अरे ह्याचं हे यायला लागलं, थांब, हे असं आहे. आणि इकडे ह्याचा अस्तर आहे आणि तिकडं माझी मशीन आहे, वाट बघते. बिडिंग केलं होतं मी, कारण मला बिडिंग करून सगळ्या साड्या द्यायच्या होत्या. तर असं सगळं काम चालू आहे. मला आज एक दुपारी कॉल आला होता, त्याच्यामध्ये मला विचारण्यात आलं की तुम्ही नऊवाऱ्या शिवता, किती शिवता, काय शिवता, माहिती नाही काय इतकी चौकशी करत होते. त्यांची ऑर्डर आहे असं बोललेत, पण ऑर्डर तर दिलं नाही. त्यावेळेस त्यांनी मला विचारलं तुम्हाला कंटाळा येत नाही का, रोज रोज तेच करता? रोज रोज म्हणजे रेग्युलर कामच ते आहे शिलाईचं. ह्याच्यामध्ये नऊवाऱ्या, ब्लाउजेस किंवा चेंज करून मीही शिवते, पण कंटाळा आला तर काम होणार नाही. त्यामुळं कंटाळा हा आपल्या डायरीमध्ये त्याला बरा, कंटाळा नसेल तरच तुम्ही ते काम करू शकता. आजचंच उदाहरण घ्या, जे व्हिडिओ मी पाहिलं हे मी रेडी होऊन शूट कर, हे काय कार्यक्रम नव्हतं, पण ऑर्डरसाठी ह्याही गोष्टी म्हणजे वेअर करून त्यांना दाखवणं करणं आणि ब्लाउजेस त्याच्यावरचे रेडी करणं, त्या पद्धतीने केलं तरच मला त्या पुढच्या सगळ्या ऑर्डर भेटतात आणि तुम्हालाही लुक दिसतं. आता नॉर्मल मी ड्रेस घालून कशी तरी उभी राहून शूट करते, त्याच्यामध्ये इतकी चांगले दिसत नाही असे बोलतात सगळेजण, पण रेग्युलर तेवढी तयारी करायला जमत नाही. पण सहजासहजी <coughs> अशी तयारी केली की मी दोन तीन जे काही आहेत व्हिडिओ शूट करून घेते, मला इझी पडतं, तयारी केलेली असते. आता हा ही जी नऊवारी आहे ती उसवायची आणि त्याला हे करायचं आहे, दुसरं पण आहे ते शिवायचं आहे. अजून एक आहे बनारसीमध्ये, ही तर खूप सुंदर दिसायला लागले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला ज्या साड्या आलेत किंवा सहावारीपासून मी नऊवारी कशी शिवणार आहे त्याबद्दल सविस्तर दाखवले, तुम्हाला आयडिया भेटली असेल. तुमच्याकडे ज्या साड्या असतील तर नक्की तुम्ही ते असं ट्राय करू शकता, किंवा जुन्या साड्यांचे तुम्ही ड्रेस तरी शिवून घ्या, म्हणजे व तुमचे हे खराब नाही होणार, साड्या नाही खराब होणार. माझ्याकडे शिवायचं असेल तर तुम्ही मला पाठवू शकता, किंवा माझे जे काही ड्रेसेस शिवले त्याचं स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही जिथं टेलरांकडे शिवता त्यांना द्या, किंवा स्वतः शिवत असतील तर डिझाईन बघून तुम्ही शिवू शकता. तर चालेल, आता अजून एक मला नऊवारी शिवायची जी पिंक कलरची आहे आणि बनारसी सकाळी शिवायची आहे, आणि जी साडी जोडचं आहे ते उद्या संध्याकाळी शिवायचं आहे. दिवसभर बाहेर असल्यामुळे हे सगळं असं शेड्यूल केलं, म्हणजे किती काही झालं तर वेळेमध्ये कामं करणं गरजेचं आहे. खूप जणांना वाटायला लागले व्हिडिओ लातूर आणि पुण्याचे आहेत, तर महालक्ष्मीला मी दोन दिवस लातूरला गेले होते, रिटर्न अचानक आले तेही सांगितलं. नंतर मी इथं येऊन दोन दिवस राहिले. त्यावेळेस मी जे काही होते माझ्या नऊवाऱ्या ते कवर केले. मी पुण्याला गेले. पुण्याला जाणं माझं खूप गरजेचं होतं. तर तिथं मला वाटतं मी दोनच व्हिडिओ शूट केले होते, एक गणपतीचा आणि एक माझ्या पुतणीसोबतच येतानाच एक आहे, येताना आणि इथला असा तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच असेल. कामासोबत बाकीही गोष्टी सगळ्या मॅनेज कराव्या लागतात तरच ते तुम्हाला जमतं. आधी सुरुवातीला मला थोडासा त्रास व्हायचा की जायचं दोन दिवसात परत यायचं, परत एक दोन दिवस थांबायचं, परत जायचं. पण आता ऑर्डर क्लासेस ते सगळं चालू आहेत माझे. बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही कारण सगळ्यांचे परमिशन नसतात, त्यामुळे ते दिसत नाही. कॅमेऱ्यामागे पण बरेचसे कामं चालतात, म्हणजे शिलाईचे जे काही आहे किंवा मी कोणासोबत डील करायला गेले तर तिथलं मी शूट घेऊ शकत नाही. पुण्यालाही बल्कमध्ये ऑर्डर असेल तर मला तिथेही जावं लागतं आणि मुंबईला तर नेहमी जाणं असतं. सोलापूर, तुळजापूर कुठेही असेल आणि समजा दहा बारा जणी असतील किंवा सांगली साताऱ्याकडून पण एक मला ऑर्डर आली होती, त्या बारा तेरा जणी आल्यावर मी म्हणले ठीक आहे, इथून मी बसणार, दुसऱ्या दिवशी जाणार, अख्ख्या दिवस त्यांचे मापं बिपं घेऊन परत येणार, आल्यानंतर शिवणार. असं काम करावंच लागतं, त्याशिवाय त्या जे काही ऑर्डर आहेत ते तुम्हाला भेटत नाहीत. एक दोन असतील ज्यांचा विश्वास असेल ऑनलाईन पाठवून देतात. शक्यतो मी जायचं टाळते कारण वेळ जातो, ऑनलाईनच जास्त करून मी प्रयत्न करते. पण जिथं शक्यच नाही, जिथं खूपच ऑर्डर आहे, ज्यांना भेटायचंच आहे, त्यांचे घागरे, ब्लाऊज, साड्या, नऊवाऱ्या असं सगळं असेल, खूप म्हणजे कमीत कमी एक पंधरा वीस पीस तर असतील तर मी लाँग जाते. पण मुंबईला ते एक दोन पीस असतील, दोन तीन साड्यांचे असतील, येता जाता मी कलेक्ट करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सहावाऱ्यांच्या ज्या काही साड्या दाखवल्या नऊवारी, बाकीच्या साड्या कशा वाटल्या तेही सांगा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शिलाईबद्दल काय डाऊट असेल तर नक्की विचारा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.